नमस्कार, मी तेजश्री, खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूप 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 मनापासून स्वागत.
करते.
उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा घरात भाजीला काहीही शिल्लक नसते, त्यावेळेलाच ही एकदम फेमस आणि पारंपरिक मासवडीची रेसिपी आज मी तुमच्याकरिता घेऊन आलेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि त्याचसोबत खूपच चविष्टही तयार होते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपण मासवडीचे सारण तयार करूयात. त्याकरिता एक वाटी उभे कापून घेतलेले खोबरं घेतले. आता हे खोबरं आपल्याला मंद गॅसवरती खमंग असं भाजून घ्यायचंय, जोपर्यंत याला ब्राऊन कलर येत नाही. आपलं खोबरं व्यवस्थित भाजून झालंय हे मी एका ताटामध्ये काढून घेते. त्याच कढाईमध्ये पाऊण वाटी शेंगदाणे टाकत आहे. शेंगदाण्यामुळे आपल्या मासवडीचं सारण खूपच चविष्ट तयार होतं. आपले शेंगदाणे देखील कमी गॅसवर खमंग भाजून झाले आहेत. आता ते सुद्धा मी एका ताटामध्ये काढून घेते. आता यातच अर्धा वाटी तीळही टाकूयात. तीळ आणि खोबरं या रेसिपीमध्ये जास्त प्रमाणात वापरलं जातं, तर तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार थोडंसं कमी जास्त तुम्ही करू शकता, पण यामुळे आपल्या सारणाला टेस्ट खूप मस्त येईल. हे देखील खमंग असे भाजून घेऊयात. बघा, तीळ देखील भाजले गेलेत. आता हे सुद्धा मी काढून घेते. आता एक मोठा चमचा खसखस घेतली आहे, ही सुद्धा कमीच गॅसवर आपल्याला भाजून घ्यायची आहे, फक्त एखादा मिनिट. बघा, खसखस सुद्धा माझी भाजून झाली आहे, ती सुद्धा मी एका ताटामध्ये काढून घेते. आता कढाईमध्ये एक चमचा तेल टाकलंय, यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या टाकते. लसूण पाकळ्या आपल्याला कमी गॅसवरच तळून घ्यायच्या आहेत. या लसूण पाकळ्यांसोबतच मी एक मोठी वाटी मध्यम आकारात बारीक चिरलेला कांदा टाकतेय. हा कांदा देखील आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त असा परतून घ्यायचा आहे. बघा, आपला कांदा आणि लसूण छान असा परतून झालाय. हा सुद्धा मी एका ताटामध्ये काढून घेते. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरला दळून घेणार आहोत. तर त्यातील सुरुवातीला फक्त तीळ, खोबरं, शेंगदाणे आणि खसखसच दळून घ्यायचंय. तर या वेळेला आपल्याला पाणी टाकायचं नाहीये, फक्त हे कोरडं मिश्रण दळून घ्यायचंय. हे साहित्य अगोदरच दळून घेतल्यामुळे ते व्यवस्थित असे बारीक दळले जातात. बघा या पद्धतीने. आता ते सुद्धा मी एका ताटामध्ये काढून घेते आणि पुन्हा एकदा याच मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि कांदा आपण बारीक पेस्ट स्वरूपात वाटून घेऊयात. सोबतच कोथिंबीरही टाकली आहे. कोथिंबीरीमुळे सारणाला टेस्ट मस्त येईल. अशा पद्धतीची माझी या ठिकाणी पेस्ट तयार झाली आहे, ती सुद्धा मी या ताटामध्ये काढून घेते. या पद्धतीने जर तुम्ही मासवडीचे सारण तयार केले तर तुम्हाला ते नक्कीच आवडेल. आता यामध्ये काही सुके मसाले टाकूयात. पाव चमचा हळद, दोन छोटे चमचे धना पावडर, एक चमचा किंवा तिखटच्या प्रमाणानुसार लाल तिखट, अर्धा चमचा गोडा मसाला किंवा कोणताही साठवणीतील मसाला आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. हे सारण तुम्ही दोन ते तीन दिवसांपर्यंत स्टोअर करू शकता. आपलं सारण या ठिकाणी तयार झालंय.
आता आपण मासवडीच्या आवरणाची तयारी करूयात. त्याकरिता पाच ते सात लसूण पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरे एका मिक्सरच्या भांड्यात घेतले, सोबतच थोडासा कढीपत्ता. याची सुद्धा मी पाणी न टाकता अशा पद्धतीची पेस्ट तयार करून घेतली आहे. आता मासवडीच्या आवरणासाठी एका बाउलमध्ये मी एक वाटी बेसन पीठ टाकतीये. सुरुवातीला या पिठामध्ये एकच वाटी पाणीही टाकायचंय आणि यामध्ये गुठळी न ठेवता व्यवस्थित असं याचं एक स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचंय. या पद्धतीमुळे आपल्याला नंतर हे पीठ शिजवायला अजिबात अडचण जात नाही आणि पीठ व्यवस्थित प्रकारे शिजलं देखील जातं. आता यामध्ये अजून दीड वाटी पाणी टाकूयात, म्हणजे मग या मिश्रणामध्ये अजिबात गाठ न तयार होता ते व्यवस्थित शिजलं देखील जाईल. बघा, हे पुन्हा एकदा मी व्यवस्थित मिक्स करून घेते, एवढं हे पातळ आहे. आता कढाईमध्ये एक चमचा तेल टाकलंय. यावेळेला गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. तेल थोडंसं गरम झाल्यावर दोन चिमूट हिंग टाकूयात. मग अशी हिरव्या मिरचीची जी पेस्ट तयार करून घेतली तीही टाकायची आहे आणि ती देखील कमी गॅसवरती व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. यामुळे आपल्या आवरणाला टेस्ट मस्त अशी येईल. एक ते दीड मिनिट ही पेस्ट व्यवस्थित परतली गेल्यानंतर पाव चमचा हळद टाकायची आहे. चवीनुसार मीठही टाकायचंय. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि ही हळद फक्त काही सेकंदांकरिता परतवून घेऊयात. आता लगेचच आपण मगाशी जे बेसन पिठाचं मिश्रण तयार केलं होतं ते टाकायचंय. ते टाकण्यापूर्वी चमच्याने व्यवस्थित पहिले हलवून घ्यायचं, म्हणजे मग खाली तळाशी बेसन पीठ जाऊन चिकटलं असेल तर ते व्यवस्थित निघेल. आता हे आपण मध्यम गॅसवरती शिजवून घेऊयात. तर बघा, पटापट अशा पद्धतीने हे मिक्स करत चालायचं, म्हणजे यामध्ये गाठ अजिबात तयार होत नाही. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यावर झाकण ठेवून देऊयात. मी मध्यम गॅसवरती पाच मिनिटांकरिता या पिठाला एक छान अशी वाफ काढून घेतली. हे पीठ व्यवस्थित असं शिजलं गेले बघा या पद्धतीचं. आता लगेचच याची आपल्याला मासवडी वळून घ्यायची आहे. त्याकरिता पोळपाटावर एक ओलं उपरणं ठेवलंय, त्यावर पुन्हा एकदा थोडंसं पाणी शिंपडवून घेते. थोडंसं किसलेलं खोबरंही टाकूयात, थोडीशी हिरवी कोथिंबीरही टाकूयात, म्हणजे याला छान असा अट्रॅक्टिव्हपणा येईल. आता तयार केलेलं मिश्रण यावर टाकायचंय. हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ही मासवडी वळून घ्यावी लागते. थोडासा पाण्याचा ओला हात करून घेतला आणि नंतर हे पीठ थोडंसं गोलाकारात करून घेतलं. आता मी चमच्याच्या मदतीने हे पीठ व्यवस्थित पसरवून घेतलंय आणि यावर आपण जे सारण तयार केलं होतं ते व्यवस्थित लावून घेतलंय बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला उपरणं थोडंसं उचलवून हे पीठ या पद्धतीने गोलाकारात वळवत चालायचंय, पण वळवत असल्याने उपरणं हे काढून घ्यायचं हे मात्र लक्षात ठेवा. बघा, याचा अशा पद्धतीने रोल करत असतानाच मी उपरणं देखील काढत चालली आहे.
रेसिपी अगदी सोपी आहे, फक्त थोडीशी प्रोसेस जास्त मोठी आहे, त्यामुळे कदाचित हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, पण तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. संपूर्ण रोल वळवून झाल्यानंतर तो अशा पद्धतीने हाताने प्रेस करून द्यायचा, म्हणजे मग आपली मासवडी एकदम घट्ट अशी बांधली जाते. आता मी मासवडीसाठी रस्सा तयार करणार आहे. त्याकरिता कढाईमध्ये एक चमचा तेल टाकलं, पाव वाटी खोबऱ्याचे कापही टाकले. आता हे मी कमी गॅसवरती परतवून घेते. बघा या पद्धतीने याला ब्राऊन कलर आला की समजायचं आपलं खोबरं परतलं गेलंय. आता हे मी काढून घेतलंय. आता याच कढाईमध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे पातळ काप करून टाकलेत, थोडीशी हिरवी कोथिंबीरही टाकली आहे. हे देखील व्यवस्थित असं कमी गॅसवर परतवून घेतलं. आता यातच दोन मध्यम आकाराचे कांदे किंवा अर्धा वाटी बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि हा देखील आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने परतवून घेतलेलं सर्व साहित्य थंड झाल्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे आणि याची आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पण त्या अगोदर आपलं मगाशी जे सारण थोडंसं शिल्लक राहिलेलं होतं तेही यामध्ये टाकायचंय, यामुळे आपल्या रश्श्याला टेस्ट मस्त येईल. थोडंसं पाणीही टाकलंय. आता याची मी पेस्ट तयार करून घेते. आता आपण साराला फोडणी देऊयात. त्याकरिता कढाईमध्ये मोठ्या आकाराचे तीन चमचे तेल टाकले, अर्धा चमचा जिरेही टाकले. जिरे छान असे फुलले गेले की यामध्ये पाव चमचा हळद टाकूयात, सोबतच एक चमचा धना पावडर. यावेळेला गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे. अर्धा चमचा काळं तिखट किंवा मग गोडा मसाला, अर्धा चमचा किंवा मग तुमच्या तिखटच्या अंदाजानुसार लाल तिखट, पाव चमचा कोणताही विकतचा जसा की सुहानाचा मसाला मी या ठिकाणी वापरलाय त्या पद्धतीचा मसालाही वापरायचा आहे. हे थोडंसं तेलामध्ये अर्धा मिनिट परतवून घेऊयात. आता लगेचच मगाशी जी पेस्ट तयार करून घेतलेली होती ती टाकायची आहे. फक्त यावेळेला ही प्रोसेस थोडीशी फास्ट करा, नाहीतर मग आपले मसाले करपू शकतात. आता पटापट या मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. बघा आपल्या मसाल्याला मस्त असं तेल सुटलं गेलंय आणि यातील मॉइश्चरही निघून गेलंय. आता हा रस्सा तुम्ही भाकरीसोबत खाणार असाल तर पाणी थोडंसं जास्त टाका, चपातीसोबत खाणार असाल तर रस्सा थोडासा घट्ट ठेवला तरीही चालेल. यामध्ये मी दीड तांब्या पाणी टाकलंय. तर या ठिकाणी माझ्या रश्श्याची अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आहे. चवीनुसार मीठही टाकूयात. मगाशी मी मासवडीच्या आवरणातील थोडंसं पीठ शिल्लक ठेवलं होतं तेही टाकलंय, यामुळे रश्श्याला टेस्ट मस्त येईल. आता याला आपण फुल गॅसवर एक उकळी काढून घेऊयात. यावेळेला गॅस हा फुलच ठेवायचा आहे, लक्षात ठेवा. आता रश्श्याला उकळी आली आहे. आता गॅस कमी करून हा रस्सा तीन मिनिटे कमी गॅसवर शिजवून घेते. बघा या ठिकाणी माझा मस्त असा मासवडीचा झणझणीत रस्सा देखील तयार झालाय. थोडीशी यावरून गार्निशिंग करिता कोथिंबीर टाकते. हा मासवडी रस्सा तुम्ही घरी नक्की ट्राय करा, कसं झाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आता आपण तयार केली मासवडी देखील कट करून बघूयात. एकदम मस्त अशी व्यवस्थित सेट झाली आहे, त्यामुळे ती छान अशी कट देखील होतीये. यावेळेला धारदार सुरीचाच वापर करावा.
बघा, एकदम परफेक्ट अशी आपली मासवडी बांधली गेली आहे. लेयर्स देखील एकदम छान अशा आलेल्या आहेत. तुम्हाला ही मासवडी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपीज बघण्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपला रस्सा देखील एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीचा झालेला आहे. अगदी झणझणीत सोप्या पद्धतीने आपली मासवडी या ठिकाणी तयार आहे. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.